आपण आता बघतोय की एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये महेश मोरे यांना लोकांनी धुरंधर म्हणून समजलं होतं. तसेच बाबूनाना पाटील असतील, विजयतात्या पाटील असतील, सुरेश बापू कोळेकर असतील किंवा सर्वच जे महाविकास आघाडीचे जे नेते मंडळी होते ते असतील. आज आपण त्यांचा जल्लोष बघतोय. कुठेतरी महेश दादा मोरे यांचं जे नेतृत्व होतं इथं चाललं. सुरेश बापू कोळेकर यांचा एक अनुभव, सुरेश बापू कोळेकर एक मुरब्बी राजकारणी म्हणून इथं पुढे आले होते आणि मुरब्बी राजकारणी म्हणून त्यांनी इथं फार चांगली भूमिका बजावली होती. मात्र हे सर्व करत असताना भाजपाकडून तानाजीराव पाटील यांनी एक हाती किल्ला लढवला, मात्र त्यांना याच्यामध्ये थोडा अपयश सुद्धा आलं. मात्र एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये तिन्ही जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या या जागा इथं आलेल्या आहेत. आपण बघतोय की धुरंधर हा जो बॅनर आहे तो ना नेता ना बाजीगर अशा पद्धतीचा हा बॅनर यंदा एरंडोली जिल्हा परिषद गटात फक्त धुरंधर हा जो विषय आहे तो बघतो आपण. जनता घायल है इसलिए जनता घातक आहे असा सुद्धा एक बॅनर आपण बघतोय एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये. आणि एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये आपण उमेश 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 दादा मोरे आपल्या आता समोर आहेत. उमेश दादा, काय सांगाल तुम्ही?
हा जो विजय आहे तो सर्व जनतेचा विजय आहे आणि जनतेने आमच्यावर भरपूर प्रेम केलेला आहे.
एरंडोली जिल्हा परिषद गटातून स्नेहलताई मोरे 3200 प्लस मताची आघाडी घेऊन विजयी झाल्याबद्दल सर्व मतदारांचे, तसेच पण सलगरे पंचायत समिती गणातील पाटीलताई पर टवटेताई एरंडोली गटातील ह्या पंचायत समितीच्या तिन्हीच्या तिन्ही उमेदवार भरघोस मतात त्यांनी विजयी झाल्याबद्दल सर्व मतदारांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
गरीब लेकरा संघ हे भाजपवाल्यांनी जे जिल्हा परिषद एरंडोली मतदारसंघात जो एवढा या आमदार साहेबांनी अन्याय केला, हे असं व्हायला नाही पाहिजे होतं. पण जनतेने हातात इलेक्शन घेतल्यामुळं हा एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात महेश मोऱ्यासारखा प्रामाणिक नेता.
म्हणजे आपण बघतोय कुठंतरी या सर्व गोष्टी एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये सुद्धा लागू झालेल्या आहेत आणि बेडग जिल्हा परिषद गट असेल, एरंडोली पंचायत समिती गट असेल, आपल्या बरोबर आता सुजाताताई जात आहेत. स्नेहल मोरे या जिल्हा परिषद ज्या गटाच्या उमेदवार ज्या होत्या राष्ट्रवादीकडून, त्यांच्या आपण आता हे बघतोय, त्यांचं आता इथं आगमन झालेलं आहे. स्वागत ही चालू आहे. कार्यकर्त्यांनी अक्षरशः त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव त्या साजरा करत आहेत. आपण बघतोय सुजाताताईंच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झालेले आहेत. सुजाताताई अतिशय भावुक झालेले आहेत. स्नेहलताई सुद्धा आपण बघतोय, आता स्नेहलताई आपल्या समोर आहे. स्नेहलताई बघतोय आपण, त्यांना गुलालाची उधळण चालू आहे आणि अतिशय फार मोठ्या प्रमाणामध्ये हा जल्लोष बघतोय. सगळे भावुक झालेले आहेत. त्यांचे अक्षरशः म्हणजे अश्रू अनावर होत आहेत त्यांना. अतिशय स्नेहलताई सुद्धा मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्या. काय अतिशय हा भावुक क्षण आहे. सुजाताताईंना अश्रू अनावर होत आहेत. सुजाताताई आता सुद्धा अजून त्यांच्या डोळ्यात पाणी आहे. फार एक वेगळ्या पद्धतीचा हा विजय इथं मानला जात आहे, कारण एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी अशी ही लढत होती आणि ही फार मोठ्या ताकदीची लढत इथं मानली जात होती आणि याच्यामध्ये राष्ट्रवादीचे जे नेते होते, जे स्थानिक नेते होते, त्यांची कुठेतरी एकजूट हीच स्नेहलताईंच्या विजयाची खूण ठरली आणि स्नेहलताई इथं विजयी झाल्या. बघतोय सुप्रिया सचिन तवटे असतील, स्नेहलताई मोरे असतील किंवा सुजाताताई पाटील यांना कार्यकर्ते अक्षरशः डोक्यावर घेऊन नाचत आहेत. कुठेतरी हा आनंद उत्सव इथं साजरा करत आहेत. आपण बघतोय धुरंधरचा हा जो बॅनर आहे, धुरंधर नेमका एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी ही धुरंधर राहिलेली आहे आणि आपण बघतोय की सगळा विजयी उत्सव इथं चालू आहे. फार मोठ्या प्रमाणात पाठीमागं हजारोच्या संख्येने कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि कार्यकर्ते इथं फार मोठ्या प्रमाणात जल्लोष करत आहेत.
एरंडोली जिल्हा परिषद गटात स्नेहल उमेश मोरे हे आतापर्यंत 2600 मतांनी लीड आहेत. शेवटचे एरंडोली 3 बूथ राहिले आहेत, त्यामुळे विजय आमचाच आहे. हा विजय माझा वैयक्तिक एकट्याचा नसून माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे आणि हा विजय आज मी माझ्या सहकाऱ्यांना बहाल करतो. हा माझा वैयक्तिक विजय नव्हे, हा जनतेचा विजय आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विरोध आहे. दोन्ही पंचायत समितीमध्ये सुद्धा आम्ही 1.5-1.5 हजारने लीड आहे सध्या हा, आणि आमचा विजय झालेला आहे.
स्नेहल उमेश मोरे, एरंडोली जिल्हा परिषद गटातून आम्ही ही निवडणूक हाती घेतलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आम्ही ही निवडणूक हाती घेतलेली होती आणि आम्हाला जनतेनं निवडून दिले आणि आम्ही तिघीही भरघोस अशा मतांनी निवडून आलेलो आहोत, लिडिंग आहोत. सर्व मतदार बंधू भगिनींनी जी आम्हाला मतरूपी आशीर्वाद दिलं त्याचा आम्ही ऋणी आहोत आणि.